नमस्कार, मी A P I Pankaj Kamble, Thanedar, police station Ural. या रील्सच्या माध्यमातून पोलीस स्टेशन उरळ हद्दीतील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणामध्ये विविध ठिकाणी पतंग उडवून सण उत्सव उत्साह व आनंदात साजरा करण्याचा करण्याची प्रथा आहे. परंतु नजीकच्या काळामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पतंग उडवताना उपयोग होणारा नायलॉन मांजा, चायनीज मांजा याच्यामुळे बरेचसे अपघात होऊन बऱ्याचशा व्यक्तींना अथवा प्राण्यांना, पक्ष्यांना इजा होऊन अनेकदा त्या इजा गंभीर असल्यास अनेक अनेक व्यक्ती मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहे. त्यामुळे आपणा सर्वांना अशी माझी नम्र विनंती आहे की आपण.